माननीय काही लोकप्रतिनिधी हे ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात सरकारी जागेवर गोडाऊन झालेले आहेत आणि खोटी कागदपत्र सादर करून परवानगा घेतलेल्या आहेत काही गोडाऊन मध्ये आगीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे कांदळवनामध्ये गोडाऊन

बाहेर फो काढा तुम्ही चलो आता तुमचा वेळ जास्त घेत नाही राम दुसरं पत्र कागदपत्र दिले त्याच्यावर कारवाई करा मी यांच्यावर कारवाई करण्याच्या आधी माझी मागणी अशी आहे की सरकारी जागेवर बेकायदेशीर कोणी गोळाव बनवलं असेल आणि खोटी कागदपत्र घेऊन बनवलं असेल तर सगळ्यात आधी त्या त्या क्षेत्रातल्या तलाठ्यावर त्या त्या क्षेत्रातल्या अधिकाऱ्यावर त्या त्या क्षेत्रातल्या तहसीलदारावर त्या त्या क्षेत्रातल्या अधिकाऱ्यावर आधी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या शेवटी सरकारी जागेचं संरक्षण करणं ही जबाबदारी ह्या महसूल विभागाच्या यंत्रणेची आहे आणि खोटी कागदपत्रं देऊन जर बांधकाम झालं असेल तर त्या त्या वेळेला जे सक्षम अधिकारी परवानगी देण्यासाठी सक्षम असतील त्यांनी खोटी कागदपत्र न तपासता जर परवानग्या दिल्या असतील तर आधी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि मग ज्याने घेतले त्याच्यावर झाला त्याला खोटी कागदपत्रं माहीत झाल्या झाल्या त्याने तेव्हाच त्याच्यावर गुन्हा दाखल करावा हे जर तुम्ही त्याच वेळेला टाळलं असतं तर नेहमी शेतकऱ्यांवर जे घडांतर येते ते आलं नसतं दुसरा मुद्दा राहिला कांदळवनाचा आपल्याकडे कांदळवनाला फॉरेस्ट होऊन डिक्लेअर केलं मला वाटतं बावीस किंवा तेवीसला तेवीस मी शेतकरी आहे शेतकऱ्याचा पोरगा आहे इथे सगळे शेतकरी आहेत जी कोस्टल साईटला जी जा, जमीन आहे ती दोन तीन वर्ष किंवा एक वर्ष जरी तुम्ही ती जमीन केली नाही त्याच्यामध्ये भात लावला नाही भात लावण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे जेव्हा आपण भाताची रोपणी करायला जातो त्याच्या आधी शेतामध्ये आलेलं गवत जे असते ते गवत काढतो शेत क्लीन करतो आणि मग भात शेती करतो एक वर्ष जरी आपण शेत मोकात ठेवलं त्या शेतामध्ये गवत होते खाडी किनारी जर जागा असेल तर छोटे छोटे कांदळवर त्या ठिकाणी निर्माण होतात सतत जर आपण शेती केली तर शेतकरी के ते कांदळवर काढून टिकतो ते मोठे होतात सरकारची यंत्रणा जी आहे ती सॅटेलाइट सर्वे करणारी यंत्रणा आहे सॅटेलाइट सर्वे करताना फक्त तुम्हाला ग्रीन भाग दिसतो मध्ये अशा प्रकारचं कुठलंही चित्रीकरण येत नाही की हे कांदळवण आहे की भात शेती आहे की गवत आहे तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन पाहणी करावी लागेल मध्ये ग्रीन जर आलं तर ते कांदळवणच आहे असं म्हणता येणार नाही त्याला सरसकट कांदळवण समजून जे काही कायदे बनवले जातात ते नेमके शेतकऱ्याच्या मुळाशी शे। आणि म्हणून कांदळवण जरी त्या ठिकाणी आलं असेल तरी महसूल दफ्तरी या जमिनीचा सातबारा आहे आणि त्या सातबाऱ्यावर भात शेती असा उल्लेख आणि जिथं भात शेती असा उल्लेख असेल तिथे शेतकऱ्यांनी दोन हजार दोन तीन पासून जागा डेव्हलपला देऊन गोळावून बांधलेले दे। त्याचा अर्थ असा त्यांनी कुठेही कांदळवनाच्या कायद्याचा भंग केलेला नाही कांदळवनाचा कायदाही नंतर आलेला आणि म्हणून अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना नेहमी वेठी धरलं जाते ते, ते धरलं जाऊ नये म्हणून शेतकऱ्यांची ही खरी भूमिका आणि नेहमीच अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना भेटी धरण्याची जी भूमिका आहे तिच्यापासून कुठेतरी सुटका व्हावी म्हणून आज या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे महसूल मंत्र्यांनाही देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांनाही देणार आहे आणि याच्यातून मार्ग काढण्याची विनंती त्यांना मी करणार आहे ज्या पद्धती जो गोदाम पट्टा आहे त्या गोदामपट्ट्यातील अनुकत बांधकामासंदर्भात विधान परिषदेमध्ये आवाज उठवला गेला त्यासंदर्भात काय नक्की भिवंडी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गोडाऊन पट्टा आहे आणि जवळजवळ ह्या गोडाऊनमध्ये ग्रामीण भागातील आणि शहरातील एक लाख लोकांना रोजगार रोजगार त्या ठिकाणी मिळतो आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकप्रतिनिधी हे सततच अधिवेशन आलं की त्यांना आठवते काही सरकारी जागेवर अनधिकृत गोडाऊन झालेले आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी खोटी कागदपत्र सादर करून परवानग्या घेतलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारचे प्रश्न किंवा लक्षवेधी विधानसभेमध्ये मांडून त्याचबरोबर काही आगीचं प्रमाण गोडाऊनमध्ये खूप वाढलेलं आहे आणि अनधिकृत गोडाऊन आहेत म्हणून आगीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे अशा प्रकारचे प्रश्न विधानसभेत मांडले गेले त्याचबरोबर दोन हजार तेवीसला आलेला कांदळवणाचा फॉरेजचा कायदा ह्या कायद्याचा आधार घेऊन कांदळवनामध्ये गोडाऊन झालेले आहेत अशा प्रकारचेही प्रश्न उपस्थित केले गेले या सगळ्या लोकप्रतिनिधींना आम्ही धन्यवाद देतो धन्यवाद याच्यासाठी देतो कारण त्यांना ग्रामीण भागाच्या विकासाची चिंता आहे बरोबर असे प्रश्न उपस्थित करण्याच्या सोबत या ज्या समस्या या समस्या राज्य सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने सुटल्या जातील असे प्रश्न उपस्थित केले तर लोक निश्चित त्यांना डोक्यावर येतील उगीच कोणाला तरी वेटीस धरण्यासाठी जर प्रश्न उपस्थित होत असतील तर ही चुकीचं आहे या ठिकाणी आपण आप का। हे काही सहकार्याला अपेक्षित आहे भिवंडी तालुका पण मी असं निवेदन दिलेलं आहे की भिवंडी तालुका म्हणजे हे शहर सुद्धा भिवंडी तालुक्यात मग सरकारी जागेवर अतिक्रमण होऊन वाणिज्याच्या वापरासाठी कोणी जर त्याचा वापर करत असेल आणि पैसे कमवत असेल तर माहिती देताना फक्त ग्रामीण भागाची न देता या भिवंडी शहरामध्येही सरकारी जागेवर काय अतिक्रमण असेल तर त्याचीही माहिती द्यावी त्या परवानग्या घेतल्यात की नाही की खोट्या परवानग्या घेतल्यात किंवा घेतल्याच नसतील तर त्याचीही माहिती द्यावी म्हणजे राज्य सरकारला उद्याच्या दिवसात पॉलिसी बनवायची असेल तर पूर्ण भिवंडी तालुक्यासाठी बनवता येईल फक्त ग्रामीण भागाच्या रोजगारावर रोजगाराच्या मुळावर येण्याचं काम कोणी करू नये ज्यापर्यंत सर्व आहोत आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात गिरणी कामगार होते गिरण्या बंद झाल्यामुळे गिरणी कामगार देशोधडीला लागले आज त्याच्याचपैकी काही लोक असतील किंवा अजून कोणी लोक असतील या ग्रामीण भागातले असतील शहरातली असतील ही रोजगारासाठी ह्याच गोडाऊनमध्ये येतात वीस पंचवीस लाख लोकांना रोजगार, थी? 25, 500, लोका रोजगार या ठिकाणी मिळतो जसं गिरणी कामगारांना देशोधडीला लावलं तसं या भूमिपुत्रांना देशोधडीला लावण्याचा विचार आहे का असं जर असेल तर याच्यासारखं वाईट दुसरं काही नाही आणि म्हणून आता वाडवण मंदिर आलं समृद्धी रोड आला बडोदा एक्सप्रेस वे आलं तिकडलं विरार अलिबाग कॉरिडॉर येतो बुलट ट्रेन चाललेली आहे त्याच्यामुळे विकासाची ग्रोथ या अजून झपाट्याने होणार आहे मग आपण विकासाकडे लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे आणि हे हा सगळा मुंबई लगतचा पट्टा हा विकासाच्या दृष्टिकोनातनं पुढे कसा जाईल याचा विचार होण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित झाला असताना या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की घोडाऊन हे अतिशय गरजेची गोष्ट आहे देशामध्ये जाणारा माल हा जे एन पी टीमधून आला की भिवंडीला डंप होतो आणि इथून सगळ्या देशाच्या कानाको कानाकोपऱ्यात जातो तो कुटे ही व्यवस्था जर कोलमडून पडली तर देशात कुठेही गरजेच्या वस्तू वेळेवर पोचू शकणार नाही म्हणून गोडाऊन आवश्यक आहेत अशा प्रकारच्या अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदेमध्ये दिली आणि त्यांनी सुतवाचही केलं याच्यामध्ये कशा प्रकारची पॉलिसी करून आपल्याला हे गोडाऊन अधिकृत करता येतील या बाबतीतला विचार करायचा मला आपल्या माध्यमातून समस्त लोकप्रतिनिधींना आहे त्याच्यामध्ये मीही आलो असा अधिवेशन काळात प्रश्न उपस्थित करायचे ब्लॅकमेलिंग करायचं बिल्डर लोकांना ब्लॅकमेल करायचं हे बंद करा विकास झाला पाहिजे त्याच्यापेक्षा या ठिकाणी अनधिकृत कामं कशी होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करा त्याच्यासाठी काही पॉलिसी जाणता येईल का हे ये प्रश्न विधानसभेत उपस्थित करा ते जर उपस्थित केलं तर निश्चितपणाने सगळेच लोक त्यांना धुवा देतील म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करत असताना आमच्या निदर्शनात ज्या गोष्टी आल्या लोकांच्या रोजगारावर गदा येऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेची हिताची पॉलिसी करण्याची आवश्यकता आहे म्हणून मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या बाबतीत निवेदन देणार आहे दोन प्रकारची दे आगी लागण्याचा प्रकार मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानापासून या ठिकाणी एम एमआरडी प्राधिकरण आहे एम डी डेव्हलपमेंट चार्ज घेते एम डी डेव्हलपमेंट चार्ज जर घेत असेल तर बाकी सुविधा पुरवणं हे एम एमआरडीचं काम आहे मी अनेक पत्र एम एम आर डीला दिलेली आहेत की आपण या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे वेगवेगळ्या ठिकाणी उभी केली पाहिजे जे तुमच्या क्षेत्रात येते तुम्ही केले पाहिजे बाकी एम एम आर क्षेत्राच्या बाहेर असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन पी पी सीच्या माध्यमातून या राज्य सरकारकडून नि निधी उपलब्ध करून घेऊन त्या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित केले तर त्याचं स्वागत होईल म्हणून मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणारे त्याचबरोबर मागे जी रेग्युलरची पॉलिसी आली त्या पॉलिसीमध्ये काही त्रुटी होत्या यू डी सी पी आरमध्ये जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे जी ओपन स्पेस तुम्हाला सोडावी लागते किंवा जे रस्ते लागतात ते त्यांच्या नॉर्म्समध्ये बसणारे नसल्यामुळे खरं काही प्रोजेक्ट आपल्याला रेग्युलाइज करता आले नाही या ठिकाणी जे प्रोजेक्ट झालेले आहेत ते ग्रामपंचायत असताना झालेले आहेत आणि ग्रामपंचायत असताना झाल्यावर ते एम एम आर डीच्या नियमाप्रमाणे बनवण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही आणि म्हणून ते बनवलेले आहेत जे आहेत त्या स्थितीमध्ये त्यांना रेग्युलाइज कसं करता येईल याच्यासाठी राज्य सरकारची पॉलिसी बनवली पाहिजे याच्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी निवेदन देणार आता मुद्दा क्रमांक एक अनधिकृत गोडाऊन ज्यांनी बनवले त्या कॉरिडॉरमध्ये अलिबाग मध्ये शेतकऱ्यांना पुन्हा अन्याय होते त्याच्यामध्ये पुन्हा जे दर आहेत भूसंपादनाचे ते कमी केलेले आहे माझ्याकडे परवाच तालेरचे लोक आले होते माझ्या गावचीही लोकं आली होती एका गावात दोन दोन रेडी रेग्युलरचे दर करून त्यांनी दोन प्रकारचे रेड केलेले आहेत मी त्यांना काल सांगितलं या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली याची कमिटी आहे आधी जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबतीत बैठक लावू त्याच्यामध्ये निर्णय नाही झाला तर निश्चितपणाने राज्यस्तरावरची जी कमिटी आहे त्या कमिटीकडे आम्ही दाद मागून शेतकऱ्यांना एका गावाला एकच रेट आणि तो जो जादा रेट आहे तो रेट मिळावा याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करा